Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
शाकंभरी माता पौर्णिमा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात आनंदात पार पडला. नांदगाव सदो गावातील ग्रामस्थ हा उत्सव दरवर्षी साजरा करतात. यात्रेनिमित्त देवीची गाणी गाऊन देवीचरणी आपली सेवा भक्तांनी समर्पित केली.
ढोलती नाकात सव्वा तोळ्याची गणत आईच्या ढोलती नाकात सव्वा तोळ्याची नथ आईच्या ढुलती नाकात सव्वा तोळ्याची नथ आईच्या ढुलती नाकात. गोजीरवाणी मूर्ती शाकंभरी शोभून दिसते लाखात, शोभून दिसते लाखात. गोजीरवाणी मूर्ती आईची शोभून दिसते लाखात. सव्वा तोळ्याची नथ आईच्या ढुलती नाकात, सव्वा तोळ्याची नथ आईच्या ढुलती नाकात, सव्वा तोळ्याची नथ आईच्या ढुलती नाकात.
देवीभक्त धनराज मसने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी तुझ्या चरणाशी त्याला खेळ.
सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज तुम्ही बघत असतात या ठिकाणी हे जे सर्व कार्यकर्ते आहेत, हा जो मंडळ आहे म्हणजे शाकंभरी मित्र मंडळ, हा जो मित्रमंडळ आहे गेल्या अनेक वर्षापासून आपण गावोगावी अनेक मंडळ बघितले, परंतु हा एकमेव मंडळ असा आहे की या मंडळामध्ये कोणी अध्यक्ष उपाध्यक्ष नाहीत, हे सर्वच अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून हे सर्व कार्य बघत असतात. आणि प्रत्येक वर्षी आपला सांस्कृतिकची भावना अ, जोपासून आपली महाराष्ट्राची संस्कृती जपून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हे डोंगरामध्ये बसलेली शाकंभरी मातेचं जो अवतार आहे आई जगदंबेचा, याचा यात्रा उत्सव भल्या मोठ्या असा उत्सवाने साजरा करतात. आणि या उत्सवानिमित्त प्रत्येक वर्षी नाविन्यपूर्ण कीर्तनकार, नाविन्यपूर्ण गायन मंडळी यांच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतात. आणि याच्या माध्यमातून इथे गावोगावचे अनेक गावचे जे लोक आहेत, जे खेडोपाडीचे लोक आहेत, जे यात्रेमध्ये दुकानं लावतात, त्या दुकानांचा व्यवसाय देखील या ठिकाणी या शाकंभरीच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी चालत असतो. आणि इथे लाखोच्या संख्येने आज भाविक या ठिकाणी येत असतात. असा हा शाकंभरी वारीचा उत- उत्सव आज या ठिकाणी या शाकंभरी मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी साजरा होत आहे.